शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरसकट सहा हजार रुपये जमा होणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. शेतकऱ्यांनो सावधान, गुलाबी बोंडअळीचा वाढतोय प्रादुर्भाव, नुकसान होण्याची शक्यता. डोमकाळ्याने उडवली शेतकऱ्यांची झोप. एक सप्टेंबरपासून होणार आनंदाच्या शिद्याचे वाटप. शंभर रुपये शिधा गौरी गणपतीच्या सणानिमित्त सर्व जिल्ह्यातील लाभार्थ्यांना होणार मदत. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, कापूस आणि सोयाबीन पिकाचे अनुदान सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होणार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर पाहायला गेलं तर कापूस आणि सोयाबीन पिकाचे अनुदान सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सणानिमित्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. गृहिणीचे बजेट कोलमडले, लसूण पुन्हा चारशे रुपये किलोवर, आणखी दरवाढीची शक्यता. किरकोळ बाजारात सध्या लसूणचा दर थेट चारशे रुपये प्रति किलोपर्यंत वाढले आहेत. पुढील काही महिन्यात हा भाव आणखी वाढून सहाशे रुपये प्रति किलोवर पोहोचू शकतो, अशी शक्यता आहे. सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान, तत्काळ मदत द्या, उद्धव सेनेच्या वतीने उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी ते सोयाबीन कापूस दर, सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांती संघटनेच्या बैठकीत महत्त्वाचे ठराव. ई पीक पाहणीला शेतकऱ्यांचा प्रतिसाद कमीच, शेतकऱ्यांनाच आपल्या पीक पेरणीचा अधिकार देण्यासंबंधी ई पीक पाहणी या महिन्याच्या सुरुवातीपासून सुरू आहे. पण यास खरीपाच्या सुरुवातीसह शेतकऱ्यांचा कमी प्रतिसाद मिळत आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, सरकारी मदत हवी असेल तर ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. त्यामुळे ई पीक पाहणी केली नसेल तर ई पीक पाहणी तत्काळ करून घ्यावी.
महापुरामुळे एकशे बावीस कोटीचे शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान. कोल्हापूर जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस हजार हेक्टर क्षेत्र बाधित, दीड लाखांवर शेतकऱ्यांना फटका. शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी नाडलं धाराशिवमध्ये दहा बँकांविरुद्ध गुन्हे, प्रथमच कारवाई, उर्वरित पाच बँकांचे वाटप वीस टक्क्यांच्या आतच. नांदेडमध्ये हळदीचा रंग पडला फिका, प्रति क्विंटल दर साडे अकरा हजारावर घसरले. चार महिन्यात सहा हजारांनी पडले भाव, शेतकऱ्यांची निराशा. शेतकरी मित्रांनो, सध्या बाजार समिती पुणे येथे कांद्याची आवक नऊ हजार आठशे अकरा क्विंटल झाली असून कमीत कमी दर दोन हजार पाचशे व जास्तीत जास्त दर चार हजार शंभर तसेच सरासरी तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे.